तांदूळ.
हा थांब, बसा सगळ्यांनी, बसा सगळ्यांनी, बसा सगळ्यांनी, बसा इथे. काकीला बोलव, काकीला बोलव.
काकी.
हो.
आता मंडळी आपण गावी आलेलो आहोत आणि आमच्या गावची ग्रामदैवत श्री झोलाई ही मातेच्या इथे आम्ही आलेलो आहोत आणि वहिनी आणि आणि ओटी भरतात.
थांब हळू. आहे आहे थांब दादा, थांब दादा, दोन मिनिटं थांब जरा. घे बस.
करे.
लाव बाप्पा करा.
थांब
मम्मा मला घ्यायचे.
थांब, तुला नाही, तू बाजूला हो.
तुला द्यायचे, दादाला द्यायचे. तांदूळ दे मम्मा.
आता बाहेरचा घेतो. हा
हो पाच आले.
मम्मा.
हं.
हा त्यांना पण तांदूळ वाढ.
तांदूळ घ्या.
हा घे इथं जा, ते नको हात लावू.
हे घे.
दे दादा, धर तुला.
दिली मम्मा तांदूळ.
हम्म पाया पडा. शब्बास. दादू पाया पड खाली. दीदी बघ कशी पाया पडली. हा जय श्रीराम.
जय श्रीराम.
वा की जय.
झोलाई माते की बोल. जय.
जय.
इकडे इथे
मम्मा.
हां हां हा
इकडे
इकडे इकडे पण.
थांब, हे करते मी सगळीकडे आता तांदूळ हे ना, सगळीकडे हे करायचे थोडे थोडे.
सगळीकडे इथून सगळीकडे
हां संपवायचे, घरी नाही न्यायचे.
हां
मम्मा काय करतेस?
आपण हो ते आपल्या पाठीपाठी करणार,
हे वीर मागे या, चला मागे
मागे.
आपण कसे करणार तसे करणार.
या.
त्यांनी ठेवून द्यायचे इथे. हम्म. बघू ये.
हे घे तांदूळ घे.
पाय लागेल रे, सांभाळ.
सगळीकडे. हां.
वीर पाय लागेल हा, इकडे तिकडे हात नाही लावायचं.
मम्मा मला मम्मा.
दा दोन अगरबत्त्या ठेव हातातच. मी फिरवतो.
नंतर फोटो मारू सगळ्यांचा, जरा बाहेरनं जाऊन येऊन पटकन.
तुम्हाला तांदूळ
हा घेतो. वीर लागेल.
हो ये नमो नमो
वीर नमो नमो कर, चल लागेल तिकडे.
बाबू इथे बघ.
बाबो. हम्म. रुही तिकडे लागेल, मागे आहे.
बाबू इथे असं लोटांगण घाल, बस असं करायचं ते. कर. दीदी तू पण कर. असं झोपायचं,
गुड बॉय.
दोन पाय लांब करायचे, ते एकच पाय लांब करते.
इकडे पाय लागेल. हा
अबं काका बघ कसं करतो, असं करायचं, कळलं?
वीर तू पण काका बरोबर.
मच्छर चावले बघ.
जय श्रीराम.
हा ये मला नमो कर दे.
हां, जय श्रीराम बरोबर बोलतात. हे घे म्हणून.
दादा हे घे.
ते पण दुसरं.
आले आले आले.
शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाच. तर मंडळी, आपण आमच्या गावदेवी मंदिराच्या सभा मंडपात उभे आहोत आणि तुम्हाला माहितीच आहे आमच्या गावची ग्रामदैवत श्री झोलाईदेवी माता आहे. आवडते बेला पान आईचा भारी. तर मंडळी, आमच्या गावदेवीचा शिमगा आजचा होम आणि त्यानिमित्ताने आम्ही देवीच्या दर्शनाला आलो होतो. तर मंडळी, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बाय. शिमग्याला सगळ्यांनी या.